ती काय करत नाहीये, इकडे हात दे.
Amar, I know you are hurt because of me.
अरे
मला माहिती आहे तुला माझ्यामुळे खूप त्रास होतोय.
आता तेच मराठीतून बोलून दाखवणार आहे का तू? एवढं कळतं अगं मला. काय रक्ताची शपथ. You are hurt because of me. माझ्यामुळे तुला त्रास होतोय. मेरी वजह से तुम्हें दर्द. कुठे राहतेस? नाही म्हणजे इथलीच आहेस की बाहेरनं कुठनं आली शिकायला?
का?
नाही तुझा
भाऊ, अं,
तो तसा का लांबचा मान.
तुला पण जायचंय?
हात दुख.
अरे मरू ना आपण.
आम्ही आमच्या आयुष्यात एकमेकांना मॅनिफेस्ट केलंय. आम्हाला ड्रामा लागतो हे कळलंय आता मला. खूप जास्त हट्टी होते यार मी.
तुला माहित नाही मी किती हट्टी आहे ते.
पोरींची आजकाल गॅरंटीच राहिली नाही, माहिती आहे का तुला?
प्राची तशी नाहीये. ती ब्लाइंड कार्ड्सवर ऑल इन येणारी पोरगी आहे.
तुमचं जे चाललंय ना त्याला प्रेम नाही म्हणत हं. प्रेमात एकमेकांना जगतात.
तुम्ही लोक प्रेम करता म्हणजे काय करता काय नक्की? पोटात खड्डा नाही का पडत तुमच्या?
तू मुद्दाम फक करतोयस का हे सगळं? बदला घेतोयस का तू? तो खरा आहे, जसा असेल तसा आरपार खरा आहे.
काय सत्य तू कोण कोण समजतेस कोण तू स्वतःला?
मला तूच हवाय, हट्ट आहेस तू माझा. काय करू?
हिंमत होत नाहीये माझी. तू ढकलतेस का मला?